नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटेल अशी ही भाजी जशी आचारी बनवतात ना तशीच बनलेली आहे आणि चवही अगदी तीच. तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी 6 ते 7 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे बटाटे कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहे. तर कुकरमध्ये बटाटे बुडल इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ पण टाकायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण भाजी खातो ना तेव्हा बटाटा फिक्का लागत नाही आणि त्याची चवही खूप छान लागते. तर आता इथे आपण कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत भाजीची तयारी करूया. तर इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे 2 कांदे घेतलेले आहे. कांदे मी असे उभे कापून घेतलेले आहे. तर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो पण घालायचा आहे. मी इथे 3 टोमॅटो कापून घेतलेले आहे, तर तेही टाकून घ्यायचे आता त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला आलं टाकायचं आहे. तर 2-3 आल्याचे तुकडे टाकलेले आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 काळी मिरी टाकलेली आहे. याच्यामध्ये मी वेलची टाकलेली आहे. जर तुमच्याकडे मोठी वेलची असेल तर ती टाका आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण पेस्ट बनवून घेऊ आणि आता आपण बटाटे उकडले की ते बघू. तर बटाटे छान उकडलेले आहे आणि आता आपल्याला बटाटा हा जास्त बारीक कट नाही करायचा आहे. एक बटाट्याच्या 4 फोडी होतील ह्याप्रमाणे आपल्याला बटाट्याच्या फोडी करायच्या आहे. बटाट्याच्या फोडी ह्या थोड्या मोठ्याच ठेवायच्या आणि मी इथे बटाट्याची साल काढलेली नाही आहे. जर तुम्हाला साल नसेल आवडत तर तुम्ही काढू शकता, पण बऱ्याचदा आचारी लोक हे बटाट्याची साल काढत नाही आणि ती बटाट्याची भाजी अशीच छान लागते सालीसकट. तर इथे मी सर्व बटाटे हे असे कट करून घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी थोडी मोहरी टाकली आणि पाव चमचा जिरे टाकले. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा आणि 2 तेजपान टाकायचे, 2 सुकलेल्या लाल मिरच्या टाकायच्या. आता याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटोचं वाटण टाकून घ्यायचं आणि आता हे आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर याच्यामधला कच्चेपणा पण हा निघून गेला पाहिजे. हे वाटण मंद आचेवर 2 मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर आपण 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. तर गॅस हा कमी करायचा आहे आणि 3 मिनिटांनी तर आपण बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यातलं पाणी देखील पूर्ण आटून गेलेलं आहे. तर आता हे एकदा आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा मी इथे हळद टाकलेली आहे. इथे मी 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. जर तुम्हाला भाजी तिखट बनवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा लाल मसालाही टाकू शकता. आणि इथे मी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मी एक साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर आता 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घेऊया. आणि आता आपल्याला इथे थोडंसं ह्या मसाल्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे आपण गरम पाणीच टाकणार आहोत. तर थोडंसं टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाले कच्चे लागू नये म्हणून आपल्याला याच्यावर देखील झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण इथे पण 2 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण हे मंद आचेवर ठेवायचं आहे. तर आता 2 मिनिटांनंतर आपण बघूया मसाला छान परतला गेलेला आहे. तर मसाला हा व्यवस्थित परतला गेला की भाजी अगदी चवदार होते. तर आता तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला अगदी परफेक्ट असा झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपण थोडं जास्तच वापरायचं, कारण आपण उकडलेले बटाटे घालणार आहे. तर बटाटा हा पाणी शोषून घेतो नंतर, त्याच्यामुळे आपण थोडं पाणी जास्त टाकायचं. पण तरीही तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. तर आता इथे या पाण्याला 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली उकळी येऊन द्यायची. आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण बटाट्याच्या फोडी याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर बटाट्याच्या फोडी ह्या थोड्या जपून टाकायच्या, पाणी गरम आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये उकळी आली की लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मी थोडी कसुरी मेथी देखील टाकलेली आहे. इथे मी झाकण बघा ह्या पद्धतीने ठेवलेलं आहे, म्हणजे भाजीला छान तरी पण राहते. आणि हे झाकण आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी मंद आचेवर ठेवायचं आहे. तर झाकण काढल्यानंतर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि खूप छान अशी बटाट्याची भाजी आता आपली तयार झालेली आहे. तर अशी बटाट्याची भाजी पुरीसोबतही खूप छान लागते.
आणि बनवायलाही देखील खूप सोपी आहे. तर तयार झालेली आहे आपली आचारी स्टाईल ही पुरीसोबत खाल्ली जाणारी बटाट्याची रस्सा भाजी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातील. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.